शेगाव शहरातील फरशीस्थित जामा मस्जिद येथे जामा मस्जिद ट्रस्टतर्फे 9 मे रोजी ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रमजान महिन्याचा महत्त्वाचा सण समजला जातो. या महिन्यात मुस्लिम बांधव एक महिन्याचे रोजे ठेवतात, अल्लाची इबादत व कुराणची तलावत करतात. या प्रसंगी अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य तथा गादेगाव पालकमंत्री बुलढाणा जिल्हा डॉक्टर राजेंद्र शिंगणे, ज्ञानेश्वर पाटील, रामविजय बुरुंगले, पांडुरंग पाटील, शैलेंद्र पाटील, राजू शेगोकार, पांडुरंग बूच इत्यादी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी अजान, नमाज, रोजा व ईद या विषयावर मुफ्ती मोहम्मद अनीस, मुफ्ती जुनेद व इश्तियाक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुण्यांनी सुद्धा ईद मिलन कार्यक्रम निमित्त आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हाजी सय्यद इम्रान, डॉक्टर अस्लम खान, जुबेर सहारा, वसीम पटेल यांनी परिश्रम घेतले. ईद मिलन कार्यक्रम झाल्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांनी शीर खुर्मा व अल्पोहारचा स्वाद घेतला. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.